नमस्कार, मी अनिशा आणि आपण पाहत आहात Star Bharat News 1चा स्पेशल रिपोर्ट. कंधार तालुक्यातील कौठा गावात आज विकासाचा नवा अध्याय लिहिला गेला आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते तब्बल 30 कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. धानोरा कौठा शिर्शी पेडवज या महत्त्वाच्या रस्ता आणि पुलाच्या कामामुळे गावांचा चेहरामोहरा बदलला आहे. अनेक वर्षांची ग्रामस्थांची मागणी अखेर पूर्ण होत असल्याने परिसरात आनंदाचे वातावरण आहे. निधीसाठी कोणाच्या दारात जाण्याची गरज नाही, लागेल तेवढा निधी मी देईन, असे ठाम आश्वासन आमदार चिखलीकर यांनी दिले. त्यांनी स्पष्ट सांगितले, चहा बिस्किट देऊन विकास होत नाही, त्यासाठी खंबीर नेतृत्व आवश्यक आहे. या प्रसंगी माजी आमदार सुभाष साबणे, जिल्हाध्यक्ष शिवराज होटाळकर, प्रणिताताई चिखलीकर, प्रवीण पाटील चिखलीकर आणि अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. या रस्त्यामुळे कंधार आणि देगलूर परिसरातील वाहतूक, शेती आणि व्यापार क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. कौठा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा उपक्रम ठरणार आहे ऐतिहासिक पाऊल. विकासाच्या नव्या युगाची सुरुवात. आमदार चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली कौठा गाव झपाट्याने बदलेल. पाहत रहा Star Bharat News 1, आम्ही देतो खात्रीशीर आणि सत्य बातम्या. नमस्कार, मी अनिशा आणि आपण पाहत आहात स्टार भारत.
कामाची मान्यता मी जेव्हा आणली तेव्हा काही जिल्हा परिषदची निवडणूक डोळ्यापुढे नव्हती. पण काही लोकांना आपल्या इथं काय होते, एखाद्या पूर आला आणि कोणी बिस्किट दिले की त्या बिस्किटालाच लोक आपले बाहेर. आणि ज्यांना मदत मिळवून दिली ते जातो बाजूला आणि बिस्किट देणार आहे तो पुढे. अशी अवस्था काही भागामध्ये निर्माण झाली. आता बिस्किट देणारे तरी पूर आल्यावर येतात का, याचाही तुम्हाला अभ्यास करायचा. आपण भावनिक कशावर झालं पाहिजे, आपण काम काय करून घेतलं पाहिजे, आपलं सातत्यानं कोण काम करू शकते, कोणाची पोहोच कुठपर्यंत आहे, त्याला काही मर्यादा असतात. गावचा सरपंच कुठपर्यंत काम करू शकतो, पंचायत समितीचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो, जिल्हा परिषदेचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो आणि आमदार खासदार कुठपर्यंत करू शकतो, याची मर्यादा आपण ओळखली पाहिजे. पण होते काय, भलत्याच वेळेस भलतंच काही होते आणि आपण सगळं गमावून बसतो. एखादी चूक झाली तर गाव किती मागं पडते याचं उदाहरण कवठेकराला चांगलं माहिती.
मी तुमच्या इथे एक अगोदर बंधारा मंजूर केला, मी सभेला आलो, सभेमध्ये काय प्रताप केला आपण तुम्हाला माहित आहे आणि मी ते थांबून टाकलं. पण क्षणिक राग घेऊन चालणार नाही हे जेव्हा मी सगळ्यांशी चर्चा केली तेव्हा पुन्हा ठरवलं की 4-2 लोकांनी गोंधळ केल्यामुळं गाव त्यांच्या मागे नाही, गावाचा विकास करायचा असेल तर आपणच केला पाहिजे. म्हणून 30 कोटी रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन आज आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करतो. किमान नाही म्हणलं तर 100 कोटी रुपये लागणार आहेत कंधारपासून गडग्यापर्यंत. तशा पद्धतीचा प्रस्ताव तयार आहे, मान्यताही होईल की जो किमान 15-20 वर्ष तरी रस्ता खराब होणार नाही. आता बिस्किट देणारा एवढा रस्ता करू शकतो का याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. पण अभ्यास न करता आपण एकदा जर चूक केली तर तो चूक किती महागात पडते याचा थोडासा विचार आपण देखील केला पाहिजे. अशा पद्धतीचा मी मांडणारा कार्यक्रम. शिवराज पाटलांनी, साबणे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड या ठिकाणी सांगितली. तुम्ही आमच्या पक्षात आलेले नावं मी गेल्यावर घरी बसून एका कागदावर लिहून काढले आणि ते जर वाचले, त्या सगळ्यांनी एक एक दोन दोन जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आणला तरी जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा होतो हे मी सांगण्याची गरज नाही. चित्र निर्माण झालं. आज शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष कुठला? सगळ्या पक्षाला कोण्यातरी जातीचं कोण्यातरी धर्माचं लेबल लागले, पण महायुतीत असतानाही अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी ही छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा घेऊन त्यांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे. त्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम भगिनी असतील, दलित बांधव असतील, दलित भगिनी असतील, बहुजन समाजाचे आमचे बांधव भगिनी असतील, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश करतायत. ही गोष्ट खरी आहे की अजितदादा पवार साहेबांचे बाबुराव पुण्यामध्ये जेवढे कार्यक्रम झाले त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कार्यक्रम झाले असतील तर ते नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. 4 वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा येऊन गेले आणि एकापेक्षा एक प्रवेश.
पहिल्या वेळेस मुंबईत आमचा अविनाशराव घाटे साहेबांचा प्रवेश झाला, गोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, नांदेडला आल्यावर माजी आमदार मोहनांना आंबर्डे साहेबांचा झाला, त्यांच्याबरोबर अनेक मान्यवरांचा झाला. त्यानंतर झडतीच्या कार्यक्रमामध्ये खतगावकर साहेबांचा झाला, ओमप्रकाशजी पोकर्णा त्यांच्यासोबत अनेक सहकारी आले. शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये शिवराज पाटील होटाळकरांचा झाला, मुक्तेश्वरराव धोंडगेंचा झाला, अनेक मान्यवरांचा तिथं प्रवेश झाला. त्यानंतर बाराळीला मुखेडमध्ये चव्हाण कुटुंबाच्या सोबत अनेक लोकांचा प्रवेश झाला. नागपूरला माननीय सुभाषराव साबणे साहेबांचा झाला. काल गोरठेकर कुटुंबातले सगळे सहकारी आणि गोरठेकर कुटुंबाला मानणारे सगळे लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसवाले. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड ही आता जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात मोठ्या गतीनं सुरू आहे. पण आपलाही भाग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं ताकदीनं उभा टाकला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या सदस्याला काही मर्यादा आल्या तर त्याच्या पाठीमागे प्रताप पाटील ताकदीनं उभा आहे. पंचायत समिती त्यांच्या मर्यादा मला माहिती आहे, पण ही एक जर साखळी राहिली की जिल्हा परिषदेचा सदस्य राष्ट्रवादीचा, पंचायत समितीचा सदस्य राष्ट्रवादीचा, गावातली ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या विचाराची, आमदार राष्ट्रवादीचा, तर तुम्हाला लोकांच्या दारामध्ये काम मागायला जायची आणि सांगायची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी ही साखळी ते आपल्याला निर्माण करावी लागणार आहे आणि भविष्यात ते निर्माण करायचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं अशा पद्धतीची निश्चितपणानं विनंती मी आपल्याकडे करणार आहे.